गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी आठ वाजलेत. फुलं आणली कुठे ठेवली? फुलं निघालते. आज लवकर उठले होते सहा वाजता. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायण जानकी वल्लभम. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं. छान वाटते मैत्रिणी, सकाळी सकाळी देवपूजा करण्यात आली ना, आपला दिवस इतका प्रसन्न जाते. त्यासाठी लवकर उठते, देवपूजेला वेळ भेटत नाही म्हणून. निवांत असं वाटतं देवपूजा. आमच्या इथं इतकी सकाळी सकाळी घाई असते ना, त्यासाठी जरा लवकरच उठली मी. चला फुलं पण आणली तो. ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण. इकडली समय लावून घेऊत मैत्रिणी. देव देवाच्या साक्षीनं देवपूजा करायची, कधी पण देवा लावायचा देवाला आणि मग देवपूजा करायची. देवाला धूप अगरबत्ती लावलीच पाहिजे मैत्रिणी, त्याच्याने न वाईट हे आपलं घर शुद्ध होतंय. अगरबत्ती धूप लावली ना दिवस मावळता सकाळी सकाळी धूप.
पुन्हा देवाचा जप घरामध्ये करणं खूप महत्त्व गरजेचं आहे मैत्रिणी. देवाचं नामस्मरण आपल्या ओठात येणं खूप आवश्यक आहे. त्याच्याने पॉझिटिव्ह एनर्जी संचारते आपल्या घरामध्ये. नकारात्मक ऊर्जा जी असते ती बाहेर जाण्यास मदत होती. लक्ष्मी माता. देवपूजे पण देवपूजेचे पण मैत्रिणी भरपूर नियम आहेत, पण आपल्याला ते करणं होत नाही. देवपूजा कधी बी सातच्या आत करायची. पुन्हा शुद्ध अंतःकरणाने, शुद्ध मनात काहीच आणायचं नाही देवाबद्दल. स्वच्छ आंघोळ करून पुन्हा देवाला बेल फूल, बेल असला तर मैत्रिणी इतकं चांगलं आहे ना, महादेवाला बेल इतका प्रिय आहे. आमच्या इथं येतच नाही दारावर. तिकडं राहायला होते का तिकडे बेल येत होता. कासव पण मैत्रिणी असं चांगलं असते. कासव हे शांतीचं प्रतीक आहे. सुख शांती कासवाच्या पायी आहे, त्याच्यामुळं कासवाची पूजा करायची. ओम नमः शिवाय शिवशंभो हे भोळ्या शंकरा. अशीच माहिती मैत्रिणी मी तुम्हाला देत जाईल व्हिडिओ मार्फत. आणि देवाला गंध लावायचा मैत्रिणी, अक्षदा व्हायच्या रोज, फुलं व्हायचे. शिवाय ओम शिव शिव शंभो. तर फुलं वाहून घेते मैत्रिणी. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो ना. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. चला मैत्रिणी, आता मस्त आरती घेऊ देवाला. हो आले. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. सुंदर. चला मैत्रिणी, आता अगरबत्ती लावूत.
आणि आपल्याला आता आरती घ्यायची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. घालील लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन मनी नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.